14 वर्ष झाले मी ड्रीम संकल्पमध्ये राहते. इथं पाण्यासाठी वन वन आम्हाला भटकावे लागत आहे. महिन्याचा आमचा खर्च, वर्षाचा खर्च जवळजवळ 60 लाख रुपये आम्ही पाण्याच्या टँकरसाठी भरत असतो. दर महिन्याला आम्ही टँकरसाठी वेगळं आम्ही हे काय सर बिल भरत असतोय. ह्या पाण्याची आम्हाला म्हणजे अक्षरशः इतकी वन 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 करायला लागते पाण्यासाठी. इथं प्रकल्प चालू होऊन सुद्धा काहीही फरक पडला नाही. आतमध्ये भिंतींना भेगा पडल्या आहेत, आतमध्ये कुत्र्यांचा वावर आहे, झाडी वगैरे अशी एकदम वाढलेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला याचा काही एक फायदा झालेला नाही आहे. त्याच्यामुळं जर कोणी पाईपलाईन अडवली असेल वगैरे, पण कोणाचाही अधिकार नाही आहे पाईपलाईन, ड्रेनेज लाईन वगैरे अडवण्याचा.
उदासीनता कारभारामुळं चाललेली आहे आणि शासन एवढं उदासीन का आहे? एवढा टॅक्स जर घेऊन हे कामं करता येत नाही यांना, तर याच्या मागचे काय कारणं असू शकतात? एवढा मोठा प्रोजेक्ट वाघोलीकरांना म्हणजे आमच्या जवळ असूनसुद्धा आम्हाला पाण्यासाठी एवढे लाख रुपये बिल भरावं लागतं. तर हे सगळं ज्या गोष्टी आहे ह्या खूप आम्ही एवढा टॅक्स भरून का कराव्यात, का भराव्यात आणि शासनानं एवढं उदासीनता का दाखवावी, याच्या मागचं काय कारण असू शकते? तर ह्या सगळ्या गोष्टी मागं आयुक्तांनी त्यांनी पण सांगितलं की कुठल्या गोष्टी कुणीच अडवू शकत नाही, ज्या सरकारी कामात दखल देऊन त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू शकतो. तर हे का करत नाही आहे? का तो प्रकल्प लवकरात लवकर पूर्णत्वात नेत नाही, वाघोलीकरांना त्या गोष्टीचा लाभ देत नाही आहे? आणि हा प्रकल्प जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून बघा की हा प्रकल्प चालू आहे की बंद आहे तेच कळत नाही मुळात, की या प्रकल्पाची दुरावस्था एवढी झाली आहे की असं वाटते परत 23 कोटी रुपये खर्च करून 23,000 कोटी रुपये खर्च करून.
वाघोली वाढीव पाणी पुरवठा योजना 2019ला 22 कोटी रुपयाचं काम चालू झालेलं होतं आणि आज त्याला जवळपास 6 वर्ष झालेले आहेत. परंतु या प्रकल्पाची अवस्था तुम्ही बघू शकताय. आता याचं कुठल्याही प्रकारचं काम चालू नाही आहे. लॉक लावलेला आहे, इथं सगळं गवत साईडला उगवलेलं आहे. ज्या वस्तू त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने ठेवलेल्या आतले मटेरियल त्याच्यावरती देखील गवत उगवलेलं आहे. अशी दुरावस्था या प्रकल्पाची झालेली आहे. गेली 6 वर्षापासून या प्रकल्पाकडे PMRDA प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्यामुळे वाघोलीतील जनतेला एक थेंबभरही पाणी आजपर्यंत प्रशासनाकडून मिळालं नाही. मोठे मोठे प्रकल्प उभे राहिले, त्याच्या जागा ॲक्वायर झाल्या, प्रकल्पाकडून मोठ्या प्रमाणात महसूल टॅक्स जमा केला जातो, परंतु त्यांचा पाण्याचा एक थेंबही दिला जात नाही. येण्यासाठी रस्ता नाही, पाणी वापरायला नाही, पुरेशी.